ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
माझं नाव शुभम शिवाजी पवार, राहणार आसू, तालुका फलटण. जलजीवन मिशन योजनेअंतर्गत हर घर जल ही योजना आसू गावात राबवण्यात आली, परंतु दलित वस्तीला पाण्यापासून वंचित ठेवत ग्रामपंचायतीने जे आराखडा आखून दिला होता तो आराखडा फक्त कागदापुरताच मर्यादा ठेव मर्यादित ठेवून संबंधित ठेकेदारांनी ते पाणी दुसरीकडे वळवलं. तर दलित वस्तीला, मातंग वस्तीला आणि जे पुढं जाणारं पाणी होतं भोई समाजाला, ह्या सर्वांना पाणी मिळावं, तसेच मुरुम वाहतूक जी झालेली आहे त्या संबंधित महसूलची कारवाई व्हावी आणि इतर आणि दोन गोष्टी आहेत त्यामध्ये त्याप्रमाणे कारवाई व्हावी या मागणी घेऊन आम्ही इथं उपोषणास बसलेलो आहोत. आर डी सी साहेबांना आम्ही भेटलो होतो या संदर्भात आणि काल भेटून निवेदन दिलं आणि कालपासून आम्ही आंदोलनाला सुरुवात केली. नाही, पोलीस पोलीस स्टेशनचे काही एक दोन पोलीस आले होते, त्यांनी माहिती वगैरे घेतली आणि ते गेले. सदर योजनेअंतर्गत नळ कनेक्शन जोडणीसाठी शासनाचं शासनाचं उद्दिष्ट आहे की मोफत जल मिळावं, परंतु चार हजार शंभर रुपये घेऊन अकराशे रुपयाचे ग्रामपंचायत ग्रामपंचायतमधून ग्रामविकास अधिकारी हे अकराशे रुपयांची पावती देत आहेत. गोरगरीब महिला ज्या रोज शंभर रुपये रोजाने रानामध्ये शेतामध्ये कष्ट करून त्यांचं पोट भरतात, त्यांना एक महिना लागतो तीन हजार रुपये कमवायला, परंतु चार हजार शंभर रुपये घेऊन अकराशेची पावती हे कशा प्रकारची पावती घेत आहेत आणि तीन हजार रुपये हे जातात कुठे, यासाठी योग्य ती चौकशी होऊन ग्रामविकास अधिकारी यांच्यावरती सुद्धा कायदेशीर कारवाई होऊन गुन्हा दाखल करण्यात यावा.
नमस्कार. आज या ठिकाणी आसू तालुका फलटण या गावातील शुभम आणि त्याचा मित्र हे दोघं उपोषणासाठी बसले. उपोषणाचं कारण जर बघितलं आपण तर जलजीवन मिशनच्या योजनेतून मिळणारं पिण्यासाठीचं पाणी आहे. या पाण्यासाठी तरुणांना आजच्या उपोषणाला बसावं लागतंय. आपला भारत देश स्वतंत्र होऊन जवळपास पंच्याहत्तर वर्ष झालेली आहेत, होऊन गेलेत. अशा परिस्थितीमध्ये तरुण मुलांना जर पाण्यासाठी उपोषण करावं लागत असेल तर ही आपल्या सर्व भारतवासियांसाठी शोकांतिकेची बाब आहे. आपली भारताची राज्यघटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिली. संपूर्ण समाजाला कोणताही जातीवाद भेदभाव न करता सर्व समाजाला, सर्व समाजाचे हक्क अबाधित राहतील, नैसर्गिक सोयीसुविधा असतील महत्त्वाच्या, त्या सर्वांना मिळाल्या पाहिजेत. या सर्व गोष्टीचा उहापोह, वागण्याचे, चालण्याचे, बोलण्याचे जे काही सर्व अधिकार राज्यघटनेने बाबासाहेबांच्या जे दिलेले आहेत सर्वांना, त्याचा <clears throat> विसर हल्लीच्या जनतेला, शासनकर्त्यांना झालेला दिसतोय. आंबेडकरांनी देशासाठी एवढं मोठं योगदान दिलंय आणि त्या आंबेडकर साहेबांच्या बांधवांना आंबेडकर वस्तीला, आसूमधल्या वस्तीला पाण्यापासून वंचित आहे सध्या ही वस्ती. भविष्यामध्ये आता जलजीवनचे मोहिते साहेब असतील, इकडं आर डी सी पाटील साहेब असतील, माझी चर्चा झाली त्यांच्याशी, त्यांनी हा पाण्याचा विषय मार्गी लावतो असा शब्द दिलेला आहे. तरीसुद्धा प्रत्यक्षात कधी लावतायत हे आपण बघूया लवकरच आणि ह्यांना लवकरात लवकर पाणी मिळावं ही तुम्हा आम्हा सर्व लोकांची प्रामाणिक भावना आहे. तरुणांना या पाण्याच्या कारणासाठी उपोषणाला बसू लागू नये ही आपण सर्वांनी दखल घेतली पाहिजे. धन्यवाद.
म्हणून आम्ही ठरवलं आहे की जोपर्यंत प्रत्यक्ष कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही हे उपोषण असंच चालू ठेवणार आहोत.
Tan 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 tan. G केम आटा चक्की माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem Atta Chakki. Tan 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 tan. G Chem Atta Chakki आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.